काय रे भावा, लय खुश दिसायलायस.
नवीन बिझनेस सुरू करतोय. सुरुवातीच्या भांडवलाचं टेन्शन होतं, ते मामाने सोडवलं. इन्व्हेस्टमेंटची काळजी मिटली. आता थेट सुरुवात करायची.
अरे भारी की. पण नेमका बिझनेस रजिस्टर कसा करणार आहेस? प्रोप्रायटरशिप, पार्टनरशिप की Private Limited Company?
याचा काही विचार केला नाही का? यात नेमका काय फरक असतो? तुझ्या मते मी काय करावं?
असं माझ्या मतावर नको ठरवू. योग्य माहिती आणि मार्गदर्शन घे आणि पहिला मामांच्या सोबत झालेला व्यवहार लिगल करून घे.
एकदम बरोबर आहे तुझं. हे मी डोक्यातच घेतलं नाही.
कंपनी रजिस्ट्रेशन पासून logo, trademark registration, copyright, partner investment agreement या सगळ्या गोष्टींबाबत योग्य स्ट्रॅटेजीसाठी तू सी ए सतीश चव्हाण सरांना नक्की भेट दे. ते तुला अगदी योग्य ते मार्गदर्शन करतील.
Thanks यार, एकदम वेळेवर भेटल्यास बघ. आजच मी सरांना फोन करतो.
नाही, करच. कसं आहे ना, मामा इन्व्हेस्टमेंट करणार, त्यामुळे त्यांनाही फायदा झालाच पाहिजे. आणि त्याचबरोबर आयडिया तुझी, बिझनेस तुझा, काम तू करणार, त्यामुळे तुझ्या बिझनेसची ओनरशिप तुझ्याकडेच राहिली पाहिजे आणि हे सगळं कसं एकदम कायदेशीर झालं पाहिजे. काय बरोबर ना?
यांचा पत्ता आहे ऑफिस नंबर चारशे दोन, fourth floor, Empire Estate, Vijaynagar Chowk, Sangli.